नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे हरतालिका पूजन. तर आज खूप जणी उपवास करतात हरतालिकेचं. तर मी कशी पूजा मांडलेली आहे ते नक्की बघा. मला काही एवढं कळत नाही त्यातलं, पण हा आमच्याकडं म्हणजे माझ्या माहेरी तर हे असं नसते पूजन वगैरे, पण इकडे आहे. तर त्या पद्धतीने मला जेवढं माहीत आहे तेवढ्या साध्या भोळ्या आपल्या पद्धतीने पूजा मी करणार आहे. तर मी कशी पूजा करणार आहे, कशी मांडणी करणार आहे नक्की सर्वांनी बघा. आणि हा ब्लॉग ताईंनो तुम्हाला आवडला तर नक्की सांगा, कारण का मी माझ्या पद्धतीने मी करणार आहे. मी व्हिडिओ बघितला होता खूप, तर मग काही साहित्य असतं आपल्याकडं नसतं, पण आहे त्या ह्याच्यात मी पूजा मांडणार आहे आज. तर हा व्लॉग नक्की बघा आणि हा व्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की सांगा. तर तुम्ही पण पूजा मांडलीच असेल. तर इकडे मी शिवपिंड करून घेतले वाळूची. तर कशा पद्धतीने मी मांडणी करणार आहे नक्की बघा आणि नक्की सांगा. कमेंट करायला विसरू नका. मी मांडलेली पूजाविधी तुम्हाला आवडली की नाही नक्की सांगा. तर कोणतीही भक्ती करा, ती मनापासून केली तरी ती देवापर्यंत पोचतच. तर ज्या पद्धतीने म्हणजे मला जेवढं माहीत आहे त्या पद्धतीने मी करणार आहे पूजा. तर नक्की सांगा, व्हिडिओ आवडली तर कमेंट करायला विसरू नका. आणि याच्यानंतर मी कहाणीसुद्धा वाचणार आहे हरतालिकेची, तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा सर्वांनी. काल मार्केटला गेले होते मी, ह्या वर्षीच फर्स्ट टाईम मी पूजा मांडलेली आहे हरतालिकेची, नाहीतर आमचे सासरे सासू आहेत त्यांच्याकडेच मी पूजा वगैरे करायला जायची. तर ह्या वर्षी मी मांडलेली आहे पूजा. तर कशी वाटली पूजेची मांडणी नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. तर ही व्लॉग पूर्ण बघा सर्वांनी.
ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, पद्मनाभाय नमः, अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्णाय नमः नमः आदित्य दिव दिनवग्रह देवताभ्यो नमः.
ओम श्री भूपुण्य दिवस नेत्र भाद्रपदे मास शुक्ल पक्ष तृतीय तिथौ अखंड सौभाग्य प्राप्त सर्वेश सुख शांती समृद्धी उमा महेश्वरी प्रीत्यर्थ प्रतिवर्ष विवाहित प्राण प्रतिष्ठापूर्वक हरितालिका पूजन अह करिष्ये. त्रदत्य कार्य विघ्न तार्थ सिद्धार्थ महागणपती पूजन तथा कलश कलशघंटादि पूजन च करी करिष्ये.
पुस्तकात जसे मंत्र होतं तशी मी मंत्रविधी सर्व करून घेतली.
पीतकौशिकवसनं हेमं कमलासनं भक्तानां वरदाने त्या पार्वती चिंतामणः विद्या वालुकालिंग अर्चते महेश्वरं पूर्णदुन्तबंधन दयते वरितालिक वरप्रदाम मंदारमालकुलिताकाले कपालमालिकेतके शेखराय दिव्या वरत्रेष्टि दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. श्री सखी सहित उमा महेश्वराय नमः. शुद्धोदक स्नान समर्पयामि. तैलपुष्पसुगंध ब्रह्म ब्रह्ममरणादितं विलेपयामि सर्वांगे सुवर्णचषकास्थितं. श्री सखी सहित उमामहेश्वराय नमः. तैलान्यभरम रम परिपयामि. श्री सखी सहित उमा महेश्वराभ्यो नमः. शुद्ध स्नान समर्पयामि. जन जन्मर्दन तवाग्नि स्नेन लेपयामि. सुभक्ति सु सुभक्तित काश्मीरा गु गुरुकर्पूर मृगनिभा विर्मितं. श्री सखी सहित उमामहेश्वराभ्यो नमः. उन उन्मर्दन समर्पयामि. स्नानार्थ जलम अनादि मंदोष्ण यथा रुचि निर्मल सर्वसेवन स्नानार्थ प्रतिगृतां श्री सखी सहित उमेश्वराय मंगलास्ति स्नान समर्पयामि. श्री सखी सहित उमामहेश्वराय नमः. सर्वांपचार्थ अक्षतां समर्पयामि. श्री सखी सहित उमामहेश्वराभ्यो नमः. गंध समर्पयामि. श्री सखी सहित उमामहेश्वराभ्यो नमः. धूप समर्पयामि. श्री सखी सहित उमामहेश्वराय नमः. दीप समर्पयामि. श्री सखी सहित उमामहेश्वराय नमः. नैवेद्य समर्पयामि. ओम प्राय स्वाहा. ओम अपनाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदनाय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा. ओम ब्रह्मणे स्वाहा. श्री सखी सहित उमामहेश्वराय नमः. उत्तरपोषण प्रमुख मोक्ष प्र प्र प्रमुख क्षालयन करप्रक्षालय च समर्पयामि. कहाणी श्री हरितालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलासा पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणते श्रम थोडे आणि फळ पुष्कळ एक असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडेल हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सर्वश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ. ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस केलंस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. ते एक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी पाऊस ऊनही तिने दुःख सहन केलीस. ते तुझे श्रम पाहुणे तुझ्या वडिलांना फार दुःख झाला व अशी कन्या कोणालाही द्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालय त्याची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यानेच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले. त्यांनी ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. तू पाहून तिथं तुझ्या सखीने रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलेस, महादेव वाचून मला खूप दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केले आहे. याला काय उपाय करावा? मग तुला माझ्या सखीने एक घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टी पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तिथे माझं लिंग पार्वतीस स्थापिलस. त्याच पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद तृतीय तृतीय होता. रात्री जागरण केलंस व पुण्यानं इथलं माझं आसन आणलं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागणं सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं, या याशिवाय दुसरी इच्छा काही नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा तू विसर्जित केली. मैत्रिणीसह माझं पारायण त्याचं पारायण केलंस. इतका तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत त्या हकीकत सांगितली. पुढं त्यांनी तुला मुलास देण्याचे वचन दिलं. तुला घेऊन घरी आले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरित हरितालिका व्रत असं म्हणतात.
तर अशा प्रकारे मी हरतालिकेचं पूजन केलेलं आहे. तर माझी पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जशी मला म्हणजे मी माहिती आहे त्या पद्धतीने मी पूजा इथे मांडलेली आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. तर इकडे मी पिंडी शंकरांची पिंडी वगैरे ती काढलेली आहे, पण त्याच्यावर ते सर्व असतात ना पाला वगैरे ते ठेवलेलं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही, पण पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर मला जेवढं माहिती आहे त्या पद्धतीने, तर कोणतीही भक्ती करताना मन हा मनापासून केली मग ती कशी तुम्ही भक्ती करा ती देवापर्यंत पोचतंच. तर माझ्या ह्याने मी माझ्या पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे आणि मी केलेली आहे पूजा. तर खरंच खूप छान वाटलं.
तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. साध्या भोल्या पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे. तर thank you video पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना.